सिंधुदुर्ग जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आज ओरोस जिल्हाधिकारी कार्यालय येथे राज्य सरकारच्या विरोधात जनाक्रोश आंदोलन छेडण्यात आले. यावेळी राज्य सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा द्यावा तसेच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यावर कारवाई करावी अशी मागणी या जनाक्रोश आंदोलनातून करण्यात आली. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, संदेश पारकर, माजी आमदार राजन तेली, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, दोडामार्ग तालुका प्रमुख संजय गवस यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातून शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद.
भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांचा, भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
गृहमंत्री योगेश कदम, गृहमंत्री योगेश कदम.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली भ्रष्ट मंत्र्यांना आणि कलंकित मंत्र्यांना, विधिमंडळ बर्बाद करणाऱ्यांना हाकललंच पाहिजे अशा प्रकारची मागणी सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होत आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत असताना महाराष्ट्राचा मंत्री मात्र त्या पवित्र अशा विधिमंडळामध्ये रमी खेळताना दिसतोय. या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणून या ठिकाणी महिलांची मतं ज्यांनी गोळा केली ते मात्र आज महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आपल्या नाव आपल्या आईच्या नावानं असलेल्या डान्स बारमध्ये इथल्या भगिनींना नाचव नाचवत आहेत. अशा प्रकारचं दुष्कृत्य या महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्यांकडनं होत आहे आणि अशा मंत्र्यांना क्षणभर सुद्धा मंत्री या पदावर राहण्याचा अधिकार नाही. महाराष्ट्रामध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आज संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेनेच्या वतीनं आम्ही सादर करत आहोत. मला खात्री आणि विश्वास आहे, जरा जरी शरम आणि लाज वाट लाज असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री devendrafadnavis अशा भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेऊन पवित्र असं विधिमंडळाचं पावित्र्य राखण्याचं काम करतील अशी आम्हाला आशा आहे.